हरिनामाच्या गजरात गिरणारे भक्तिमय, विद्यार्थ्यांच्या दिंडीने उजळली वारकरी परंपरा. गिरणारे येथील संजय एज्युकेशन सोसायटी संचालित एस एम के कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त हरिनामात रंगलेली भक्तिमय पालखी व दिंडी मिरवणूक काढली. या पावन पर्वावर ओम चैतन्य बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज देवस्थानापासून सुरू झालेली ही मिरवणूक संपूर्ण गिरणारे गावातून उत्साहात फेरी मारत पुढे सरकली. यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान करून टाळ मृदंगाच्या गजरात हरिनामाचा अखंड जयघोष केला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठलचा निनाद करत सर्व परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला. या मिरवणुकीत गिरणारे येथील भजनी मंडळाने देखील सहभाग नोंदवला, ज्यामुळे संपूर्ण सोहळ्याला आध्यात्मिक उंची मिळाली. या पालखी सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले ते रिंगण सोहळा, ज्याने प्रेक्षकांची विशेष दाद मिळवली. गावातील वृद्ध महिलांनी देखील उत्स्फूर्तपणे दिंडीत सहभागी होत नव्या पिढीला वारकरी संस्कृतीची जाणीव करून दिली. कार्यक्रमाच्या प्रारंभी संजय एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष श्री नंदन खैरनार व त्यांच्या पत्नी यांनी पालखीचे विधिवत पूजन करून शुभारंभ केला. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण दिंडीचे उत्कृष्ट नियोजन करत भक्ती, शिस्त आणि संस्कार याचे सुंदर दर्शन घडविले. ही मिरवणूक केवळ एक धार्मिक कार्यक्रम न राहता वारकरी संप्रदायाचे संस्कार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविणारा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.